नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, एकविसाव्या शतकातील कौशल्ये. ही कौशल्ये केवळ विद्यार्थ्यांसाठी नाहीत, तर शिक्षक म्हणून आपल्यासाठीही अत्यंत आवश्यक आहेत. कारण आपण घडवत असलेले जग सतत बदलतंय, तंत्रज्ञान बदलतंय, समाज बदलतोय आणि त्याचबरोबर शिक्षणाचं स्वरूपही झपाट्याने बदलत आहे. अशा काळात पारंपरिक शिकवण्याच्या पद्धती पुरेशा ठरत नाहीत. म्हणूनच शिक्षक म्हणून आपण या कौशल्यांची जाणीवपूर्वक समज घ्यावी आणि ती विद्यार्थ्यांमध्येही विकसित करावी, हे फार गरजेचं आहे. या सत्रात आपण चार गोष्टी समजून घेणार आहोत. एक, एकविसाव्या शतकातील कौशल्यांचा अर्थ काय आहे? दोन, ही कौशल्ये का आवश्यक आहेत? तीन, ती वापरल्याने काय फायदे होतात? आणि चार, ही कौशल्ये शिकवली नाहीत तर काय नुकसान होऊ शकतं? चला सुरुवात करूया. एकविसाव्या शतकातील कौशल्य म्हणजे ज्ञान, कौशल्य, चारित्र्य आणि दृष्टिकोन यांचा समन्वय. हे अशा प्रकारचे कौशल्य आहे जे बदलत्या जगात विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी मदत करतं. उदाहरण, एखादा विद्यार्थी पंच्याण्णव टक्के गुण मिळवतो, पण जर तो इतरांशी नीट संवाद साधू शकत नसेल तर तो पुढे जाऊ शकत नाही. म्हणूनच गुणांबरोबरच संवाद, सहकार्य आणि निर्णय क्षमता या कौशल्यांचीही गरज आहे. ही कौशल्ये आवश्यक का आहेत? कारण शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसावं, ते जगण्यासाठी असावं. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि सामाजिक जाणीव वाढवणं हे आजच्या शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट आहे. उदाहरण, एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तकातील सर्व माहिती येते, पण ती तो प्रत्यक्षात वापरू शकत नाही, तर त्याचं ज्ञान अपूर्णच ठरतं. हीच आजची सर्वात मोठी अडचण आहे. या कौशल्यांच्या मुळाशी डेलॉर्स अहवाल, जागतिक आरोग्य संघटना, ओईसीडी आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आहेत. हे सर्व सांगतात की शिक्षण हे फक्त परीक्षेसाठी नसून जीवनासाठी असावं. कौशल्यांचे तीन प्रकार आहेत. एक, Learning स्किल्स म्हणजे विचार, सर्जनशीलता, सहकार्य आणि संप्रेषण. दोन, Literacy स्किल्स म्हणजे माहिती, मीडिया आणि तंत्रज्ञान यांचा योग्य वापर. आणि तीन, Life Skills म्हणजे लवचिकता, नेतृत्व, पुढाकार, उत्पादकता आणि सामाजिक कौशल्ये. उदाहरण, वर्ग म्हणजे फक्त पाटी आणि खडू नाही. वर्ग म्हणजे एक प्रयोगशाळा आहे जिथे विद्यार्थी हे सर्व कौशल्य शिकतात आणि वापरतात. चला आता या कौशल्यांपैकी काही महत्त्वाची कौशल्ये थोडक्यात समजून घेऊया. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे कोणतीही गोष्ट डोळे झाकून स्वीकारणं नाही, तर विचारपूर्वक निर्णय घेणं. उदाहरण, विद्यार्थी विचारतो, हे असंच का? ही आहे चिंतनशील वृत्ती. क्रिएटिव्हिटी म्हणजे नव्या कल्पना सुचवणं, वेगळ्या पद्धतीने प्रश्न सोडवणं. उदाहरण, विद्यार्थिनी तुटलेल्या चपलेतून की रिंग तयार करते, हाच आहे नवोपक्रम. कोलॅबोरेशन म्हणजे सहकार्य. गटात एकत्र काम करणं, जबाबदाऱ्या वाटून घेणं. उदाहरण, विज्ञान प्रकल्पात कोणी लिहितं, कोणी मॉडेल बनवतं, कोणी बोलतं, एकत्रित यशाचं उत्तम उदाहरण. कम्युनिकेशन म्हणजे स्पष्ट, प्रभावी संवाद. आपले विचार योग्य पद्धतीने मांडणं आणि दुसऱ्याचं समजून घेणं.
उदाहरण, ज्ञान असूनही जर विद्यार्थी ते स्पष्ट सांगू शकत नसेल तर त्याचं शिक्षण अर्धवट ठरतं. शेवटी शिक्षक म्हणून आपली भूमिका ही केवळ शिकवणं नव्हे, तर विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणं, मूल्य रुजवणं आणि त्यांचं भविष्य घडवणं ही आहे. एकविसाव्या शतकातील कौशल्ये म्हणजे काळाची गरज आहे. आपण ती शिकू, आत्मसात करू आणि विद्यार्थ्यांमध्ये रुजवू, कारण त्यांचं भवितव्य आपल्या शिकवणुकीवरच अवलंबून आहे. धन्यवाद.